बंधूंनो, हे बघा, हे प्लॉट पूर्ण थोड्या दिवसाचा असतं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा पत्ता कोबी आणि वांग्याचा पूर्ण प्लॉट आहे. या प्लॉट डबलमध्ये उत्पन्न घेतलं गेलं आहे. बघा, हा जा कमी दिवसाचा असतं गड्डा पत्ता कोबीचा आणि हा वांगा 4 महिन्याचं पीक असतं. हा निघल्यावर नंतर हे चालू होऊन जातं, कारण की प्लॉट बी
नवीन.
हे बघा कसा प्लॉट आहे, एकदम व्यवस्थित आहे. फुलधारणा, सेटिंग बिटिंग सर्व एकदम व्यवस्थित आहे. बघा, डबल पीक घेतलं जातं. हे बघा गड्ड्याचं कसं आहे बघा.
किती बाय किती लागवड केली?
हे 4 बाय 1 फुटावरती लागवड केली आणि वांग्याची 4 बाय 4 वरती लागवड केली. आणि ते जो वांगाचा आहे तो घेर मोठा आहे. हे झाल्यानंतर हे पिकाचं पुरं घेर आहे बघा.
किती रोप लागले एका एकरमध्ये?
एका एकरामध्ये वांग्याचे 2000 रुपये आणि फुलकोबीचे 2000 रुपये कंटिन्यू एकसारखं. म्हणजे ते पण 4 बाय 4 वरती आहे आणि हे पण 4 बाय 4 वरती आहे पूर्ण प्लॉट. आणि ठिबकवरती पाणी कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न होऊ शकतो आपलं.
का रे साहेब, तुझा हरभरा आहे का? आई भुईमुग.